नाही मार तुला, काय झालं?
नको मारू.
अगं झालं तरी काय? अगं आजी, काय झालं?
ती कुऱ्हाड कशाला आणल्यास?
अगं आजी, बाहेर लाकड फोडा निघालोय मी.
तिकडे लांब जाऊन फोडता लाकडं.
बर बर. आईला, म्हातारी का भिली एवढी?
कुऱ्हाड डोक्यात घालून पण आजी मिली नाही म्हणून नातवानं आजीच्या डोक्यात घातला दगड.
आईला, इटा कोण टाकले देत. हा, आईला, म्हातारी का वराडली? हा, अजय, अजय, आईला, म्हातारीने डोळं पांढरे केली ती. आईच्या गावात, it bit डोसक्यात बसली काय म्हातारीच्या? अजय, काय झालं?
वैभ्या कुत्र्या, थांब!
अजय, मार नको, पाय पड तुझ्या. अजय, अजय, चुकलं माझं.
थांब कुत्र्या!
अजय, मार नको, मार नको. ओय! मंगल भावानया मंगल. अजय, अजय, मिली काय?
I, I, काय झालं तुला? आय, उठ आय, काय झालं? अरे तुझ्या पोरानं ईट डोक्यात घातली आणि पळून गेलाय कार्ट.
काय सांगतेस आय? येऊ दे त्याला, सुट्टी देणार नाही, तू पण काढतो मग त्याला.
ते वीट तेवढी लांब टाक.
आयो, कुणी मारली तुमच्या आईला म्हणजे तुमच्या.
उठ आय, चल आत जाऊया.
अय डुकार तोंड, आपलं दुकानदार, कुरकुरे पण द्या.
अरे बाळा, तू पारुबाईचा नातू ना व?
होय मावशी, मी पारुबाईचा नातू.
अरे मैत्रीणच आहे माझी.
होय काय? बर बर.
हो. अरे बाळा, राहू दे, मी देते तुझे पैसे.
अहो कशाला मावशी, देतो की मी.
अरे मैत्रिणीचा नातू आहेस म्हणून म्हटलं मी देते तुझे पैसे, तू जा.
बरं बरं, चालतंय, चला.
अ दुकानदार, किती रुपये झाले हो त्याचे?
फक्त 5340. द्या लवकर पैसे.
काय? अहो फक्त 5 रुपयाचं कुरकुरे घेतलं की त्यानं.
5 रुपयाचं कुरकुरे नाही, महिन्याभराचा बाजार घेऊन गेलाय त्यो.
काय? ए माकडा, थांब!
ए ढोले, पैसे दे.
अहो मला वाटलं त्यानं 5 रुपयाचं कुरकुरे घेतलंय म्हणून मी पैसे देते म्हणलं होतं.
ती काय सांगू नको, 5340 रुपये दे लवकर.
बरोबर देते, धावतेच त्या माकडाला.
आंधळा आहेस काय? पुढे बघून चाल की.
तूच पुढे बघून चाल की.
अरे रोड काय तुझ्या बापाचा आहे काय?
बाप नाही मला.
बाप नाही तुला, आय आहे का?
हाय हाय.
मग रोड काय तुझ्या आईचा आहे काय?
माझ्या जा तुझी.
ओय, नको, ओय, नको भावा. नको. ओय, गावात.
कुत्र्या, सामान दे माझं, मी पैसे भागवले त्या सामानाचं.
ए, जरा जरा मावशी.
कुत्र्या, तुझ्या तर आता.
ओय.
नालाय का, आईच्या डोसक्यात इटका गाठली सांग.
अहो पप्पा, इटच जाऊ दे, हे बघा, फुकट मध्ये 5-6 हजार सामान आणले घरचं.
फुकट मध्ये? काय सांगतोय ती, कसं काय?
अहो पप्पा, एका बाईला गंडिवली आणि आणलं सामान.
अरे वा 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 पोरा, आत्ता माझा पोरगा शोभलाच बघ.
पप्पा, इधर कुरकुर खावत.
हा.
पोरा, मारलंस का वैभ्याला?
आई, काय मारायला लागली या किरी या.
अरे माकडा, मारतोस का मज्जा करतोयस? मार की जरा चांगलं.
अचानक अचानक, सॉरी आजी.
बर पोरांनो, बँकेत जाऊन माझी पेन्शन काढायची आहे, मला गाडीवर घेऊन चला.
नेतो, आरामात नेतो, मधी बसवून नेतो दोघांच्या. पण आम्हा दोघांनी हजार हजार रुपये दिलं पाहिजे पेन्शन मधलं.
अरे माकडानं, माझे पैसे उडवा काय तुमचा? एक रुपया मिळणार नाही तुम्हाला.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी.
आय, येऊ घ्यायच्या. I I, त्या घे. I I I I, आईच्या गावात, मी का काही?
हा पप्पा, मेल्या म्हातारी. थांबा, मी गल्लीतली माणसं गोळा करतो.
हे पोरा, थांब. आधी हिची पेन्शन काढून आणूया, मग गल्लीतली माणसं गोळा करूया.
शबास पप्पा, आता तुम्ही माझा पप्पा शोभला बघा.
चला चला, गपचूप उचलू यायला. चल चल.
पप्पा, पण डोळं बंद आहे, ती शंका येईल माणसासनी. गॉगल.
घाल घाल, गॉगल घाल, गॉगल घाल घाल, म्हणजे काय कळणार नाही. हा, चल चल. तुला गाडी घालूया, नेऊया बँकेत.
उचला उचला.
चल लोट ना.
पप्पा, पाय धरूया, थांबा.
उचल उचल.
पाय धरा तिकडचं.
उचल उचल, मला जमणार येत ना, पाय मुरगाळ्या माझा. चल. I I I I I I I I, हळू हळू, टेकवत नाही, टेकवीत नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
ए, थांबा थांबा थांबा. टेबल शीट कुठं निघालाय?
साहेब, आमच्या आजीला चक्कर आल्या म्हणून दवाखान्यात घेऊन निघालोय.
आजी, काय होतंय तुम्हाला? म्हातारे, का मारलंस? हजारची पावती फाड.
साहेब, जाऊन द्या, म्हातारी शहाणी नव.
बर बर बर, जावा.
Okay, bye bye. ओ सर.
हा, बोला.
माझ्या आईचं या महिन्यात पेन्शनचं पैसे काढायचे.
नाव सांगा.
पारोबाई डोंगरे.
मावशी, तुमचं पैसे काढायला काय? आयला मावशी बोला ना, काय झालेल्या?
दाढ काढल्या. दाढ काढल्या हा.
होय काय? इथं अंगठा उठवा.
सरळ सरळ ठेवा. हा, ओके. हा, हे घ्या पैसे.
हा, इकडे.
माकडानू, मला माहित होतं असं नाटक केल्याशिवाय तुम्ही मला बँकेत घेऊन येणार नाही.
आईच्या गावात म्हातारे, आता घरला कशी जाशील तू? हा.
स्पेशल रिक्षा करून जाणार. ए रिक्षावाल्या, वाटेगावला येणार काय?
हो, येणार की, चल.
अरे बोकडा, रिक्षा घेऊन येणार काय म्हटलं?
500 रुपये होतील.
चालते, देते, चल. अरे जाऊ दे की.
अहो मावशी, थांबा, गाडी पुढे जाय ना. काय झालंय गाडीला, काय समजेना झालं. परत एकदा चालू करून बघतो.
अरे चल की लवकर.
अहो मावशी, गाडी पुढे जाईना त्याला मी काय करू?
काय झालंय गाडीला, पुढे का जायना झाली? अरे माकडा नाही तो वाटलंय सावी तुम्ही. आजपासून घरातली सगळी कामं तुम्ही दोघांनी करायची.
आजे, कामवाल्या मावशी नाही ते की काम करायला.
तिला मी कामावरनं काढून टाकलंय. माझी निम्मी पेन्शन तिच्या पगारातच जायत होती.
I mummy काय म्हणते, माझं दुसरं लगीन लावून दे, बायको आली म्हणजे तुझी कामं करेल.
हं? माकडा, तुझ्या बायकोला मारून मारून माहेरला लावून दिलंस आणि आता दुसरं लग्न करायचं म्हणतोय.
आजे, माझं तर लावलं की.
हा, ही बरोबर आहे. माझ्या पैकीचा एक मध्यस्थी आहे, त्याला फोन करतो.
हा, कर कर.
वर ढगाला लागली कळ, खाली पाणी ठेम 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 गळ.
<laughs> अरे माकडा, काय झालं असायला?
कोण बोलतय?
पारुबाई ठुमरीन बोलतेय.
काय काम आहे?
माझ्या नातवाचं लगीन करायचं आहे, एखादं स्थळ बघा.
हा एक स्थळ, सकाळी 10 वाजता या घराजवळ.
बरोबर. बघितलं एक स्थळ, उद्या सकाळी 10 वाजता जायचं आहे.
काय? Yes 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 Ajay.
बुरट्या, दाढी वाढवल्यास, दाढी कमी करून यायचा जा.
बरोबर, येतो येतो पप्पा, आलो, दाढी करून येतो.
बरं बरं, चालतंय, मी गाडी बघतो भाड्याची एखादी.
हा, ओके.
ते ना किती वर्ष झालं धंदा करताय?
करतोय की 2-3 वर्ष झालं.
बर बर. रोजच्या किती दाड्या करता मग?
करतोय की 20-25 दाड्या करतोय.
बर बर. आईला लय पैसे मिळत असतील हा या धंद्यात.
अरे ग बस की जरा दाढी करू दे.
बर बर चालतंय. हा. ते ना तुमचा भाव पण याच धंद्यात असतो काय?
अरे होय, माझा भाऊ पण ह्यो धंदा करतोय. ग बस की जरा दाढी करू दे की.
बर बर करा करा. ते ना लगीन झालंय का तुमचं?
झालंय व दोन पोरं भेट मला. ग बस तूच का जरा आता.
हा हा, गप आहे गप आहे. ते ना पोरं किती वेळ आहेत?
अरे ग बस की जरा, नाही उठून जा घरला. दाढी करू नको मी सांग मला आता.
करा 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 करा. आता नाही काय बोलत. एक ती भावाचं लगीन झालं का तुमच्या? चुकलं माझं दादा.
फुकणीच्या मागे जरा सांगतोय ग बस. आता ग बस का नाही?
मस्त मस्त. सॉरी सॉरी दादा.
चल उठ.
आता काय बोलत नाही.
बस इथं.
मस्त. ते नव दादा, तुमच्या वडिलांचं तर लग्न झालं का नाही?
अरे तुला तर थांब तू, थांब, तुला धावतो.
ही बघा पोरगी एक नंबर आहे. जर लगीन ठरलं तर जोडी एकदम उठून दिसणार आहे.
उठून दिसणार आहे मग बसून दिसणार नाही.
माकडा, उठून दिसणार आहे म्हणजे जोडी एकदम आकर्षित दिसणार आहे तुमची.
रंगा, पुरगी बघायला जायसाठी भाड्यान गाडी सांगितली
सांगितलं काय, 5 मिनिट थांबित त्या गाडी.
कोणा सांगितल्यास?
खालच्या गोट्याची.
हा,
खालच्या माड्याच्या गोट्या सांगितल्या.
अरे तिची कसं सांगितलीस? दारूड आहे ती.
अगं नाही पेतो दारू, सुधारला आता.
पप्पा, खालच्या गोट्याची गाडी आली.
हा ती आली बघ गाडी.
ए बसा लवकर. ए चमक चल आईला.
बसा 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 लवकर.
ए बसा. ए इकडे इकडे बसा लवकर बस.
बसा बसा सगळी बसा.
हा स्टेअरिंग कोणी चोरलं? ए खरं खरं सांगा, स्टेअरिंग कोणी चोरलं?
अरे फुकणीच्या कुठं बसलास बघ तर आधी, ड्रायव्हर सीट तिकडे आहे.
हा आईला.
आवरा लवकर, उशीर झालाय. पुरगीच्या घरातले झोपतील.
हे बघा स्टेअरिंग नाही इथं.
अरे माकडा, इकडे स्टिअरिंग आहे, इकडे बस इकडे.
आईला मी आईला
नालायक बोड्याचा दिवस इथंच घालणार. पुरगीच्या घरातली झोपतील.
आईला दारूमुळं कन्फ्युज व्हायला लागलंय.
आवर.
ए वैब्या, तू पुढे जाऊन बस जा, नाहीतर ड्रायव्हर घालेल कुठेतरी डबऱ्यात.
काय गाजी? बरोबर जातो पुढे.
ड्रायव्हर जा रे.
हा, अरे काय झालं?
ड्रायव्हर गिअर येत आहे, तुम्ही कुठं हात घातलाय?
हा, सॉरी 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 सॉरी.
जाऊ दे. अरे मध्यस्थी पडला, अरे मध्यस्थी पडला, अरे माकडा मध्यस्थी पडला की ओ मध्यस्थी, उठा उठा उठा.
Mistake.
आईच्या गावात
त्याला हाय ना, त्याला हाय ना पहिला.
त्याला बाहेर वाडा, बाहेर वाडा, त्याला बाहेर वाड.
बाहेर वाढ त्याला. ए सॉरी, ए सॉरी,
तू बाहेर ये, बाहेर ये. माकडा दारुड्या, ती पडला की मध्यस्थी, माझं लगीन होयाच नाही.
sorry, mistake mistake, sorry. बसा बसा, आता व्यवस्थित नेतो.
ओके. आईच्या गावात स्टीरिंग मी धरतो, तू नुसतं गिअर टाक. जाऊ दे,
बसा बसा.
हळू जाऊ दे आता.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार पाहुणे, नमस्कार पाहुणे. हे नवऱ्या मुलाचे वडील, ही आजी, ह्यो ड्रायव्हर आणि ह्यो नवरा मुलगा.
नवरा मुलगा दारू प्यालाय काय?
हो पाहुणे, तो ड्रायव्हर आहे, नवरा मुलगा इकडं आहे हो का यो?
नवरा मुलगा पिकलाय की.
पाहुणे, ती वडील आहे नवऱ्याचं, नवरा इकडं आहे.
हा हा हा, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
इकडं आहे मी, इकडं स्ट्रेट.
छान छान. चला चला, बसा, या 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 या. हा हा, चला चला पाहुणं बसा, तिथे पाणी बसा मध्ये.
पाहुणं तिकडे काय बघ,
कुठं काय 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 झालं?
काय नाही पाहुणे, बस या या.
बसा बसा. पाहुणे, ही माझी बायको आहे.
कडक मॉडेल आहे.
हा, काय म्हणला तो?
गाडी गेली एक, तिला म्हणला कडक मोडलाय. गाड्यांचा जरा नाद आहे याला.
हा बर.
गड्यांचा नाही, बाईचा नाद आहे मला.
हा काय?
बाईकचा नाद आहे, बाईक बाईक बाईक.
बाईक, गाडी, टू व्हीलरच नाद आहे.
हा हा, गाडी बाईक बाईक. हा चालतं चालतं. हा
Sorry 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 sorry.
पाहुणे, काय झालंय?
काय नाही, ह्याची जरा मसाज करायला लागते, ती केली व्हायचं.
बरं बरं, करा अजून.
नाही नाही, बास मागली तिची.
बरोबर.
बर पाहुण, पोरगीला बोलवा.
हा हा, पोरी बाहेर ये.
आजी पोरगी पसंत आहे मला.
अरे कुत्र्या थांब, आधी सगळं ठरू दे, गडबड करू नकोस.
बर बर.
पोरगीला काय विचारणार असला तर विचारा.
मॉडेल किती सालाचा आहे?
हा,
गाड्यांचा नाद आहे त्यामुळे तसं विचारतय ती. जन्मतारीख काय असं विचारायचं याला.
2001चा आहे मॉडेल. म्हणजे 2001ची आहे पोरगी. मला पण गाड्यांचा नाद आहे हो, म्हणून म्हणलं.
बर बर. अजून कोण काय विचारणार आहे का?
सर मी आपलं मध्यस्थी मी जेवण येतं का तुला?
हा विचार विचार.
हो, येतय की.
पोराचं शिक्षण किती झालं या?
MBBS करतय पोरग.
MBBS म्हणजे काय, डॉक्टरकीचं शिक्षण घेताय काय?
नाही नाही, MBBS म्हणजे मसरा बघत बघत शेती करतो या.
अरे त्याच्या आईला, मला वाटलं डॉक्टरकीचं शिक्षण घेताय.
बरं जाऊ द्या, पोरगी काय करते तुमची?
DBBS.
म्हणजे काय, कुठला डिप्लोमा आहे काय?
नाही नाही, दोन्ही भांडी बघा बघत छान काढते.
हा, माझ्या नातवागतच आहे की, जोडी जमत्या.
बर पुरी, तुला पोरग पसंत आहे का?
हो, पसंत आहे.
पोरा, तुला पोरगी पसंत आहे का?
लय पसंत आहे.
ओके, उद्याच लग्नाचा बार उडूया मग.
ओके.
आता लगीन ठरलंय, माझ्या क्वार्टरेस तेवढ्या जोडणी करा.
लग्न झाल्यानंतर.
ए ऐक ना वैभव.
अगं वैभव काय म्हणतेस, लग्न झालंय आता आपलं, नाव घेऊन हाक मारायची नाही मला.
बर बर.
हा, जेवण कर, मी आहे बाहेर.
ए दाढीवाल्या सोट्या, इकडे सोट्या.
अरे काय सोट्या दाढीवाल्या, काय म्हणतेस ही?
तुम्हीच म्हणलं की नाव घेऊन बोलवायचं नाही म्हणून.
अगं नाव घेऊन बोलवायचं नाही म्हणजे अहो इकडे या असं म्हणायचं. चालतंय, मी जेवण करते. बाबा म्हटलं मी बाहेर जातो, तू जेवण कर.
वैब्या.
काय घ्यायचे?
जेवण झालं का नाही?
करायला लागले, करायला लागले ते.
तिला सांग माझ्यासाठी पनीर चिली बनवायला विथ शेजवान चटणी.
हा अजय, तुला पनीर चिल्ली असलं सगळं माहित आहे?
मग पिझ्झा पिझ्झा सगळं माहित आहे मला.
कसं काय?
बॉयफ्रेंडला मी घेऊन जात होती मॅगडीला.
हा.
आज्याला, आज्याला तुझ्या.
हा बर बर.
पण आजा गेला पळून, अजून आलेला नाही.
हा, असू दे असू दे अजय, रडू नको, सांगतो मी त्याला बनवायला paneer chilli.
With Schezwan chutney.
Okay okay. अगं काय करतेस ही?
अहो गॅस पेटवत्या.
अगं तुझ्या बाण असं गॅस पेटला होता का फुगणीने फुकून? अगं लायटरने पेटवायचं असतं, इथं लायटर आहे, लायटरने असं पेटवायचं असतो या.
बर बर.
हा ऐक, आजीसाठी पनीर चिल्ली बनवू.
अहो मला जेवण बनवायला येत नाही.
हा अगं तुला बघायला आलो तेव्हा तर म्हटलीस की जेवण येतं या.
अहो जेवण येतंय म्हणजे खायला येतंय, बनवायला येत नाही.
आईच्या गावात बोंबला.
पोरा रंगा.
काय ग म्हातारे?
डोकं दाबकी माझं तेवढं लय दुखतंय.
हे हो तिकडे म्हातारे, तुला माझं लगीन करा म्हणलं केलास वैभ्याच केलास, मेला दाबा डोका.
ए वैब्या, तू तर दाबकी माझं डोकं.
म्हातारे डोसक्यात दगड घाली तुझ्या, गप्पड.
सुनबाई, ए सुनबाई, डोकं दाबकी माझं तेवढं.
हा? म्हातारे डोकं नाही तुझं, नरडं दाबीन, गप्प पड.
हा पड गप.
आजी नमस्कार.
या बँकवालं काय म्हणताय?
अहो आजी, तुमचे 50 लाख रुपये एफडी आहे बँकेत, त्या एफडीला वारस म्हणून ह्यात कुणाचं नाव लावायचं?
माझं नाव लावा, मी पोरगा यांचा.
माकडा हो तिकडे.
हा हो तिकडे, मी नात आहे, माझं नाव लावा.
कुत्र्या, तू तर पहिला लांबू.
आजी सासू, माझं नाव लावताय काय?
अगं कुत्रे, तुला घातलं टबऱ्यात तुला मी कुणाचंच नाव नाही करणार, दान करणार आहे 50 लाख रुपये.
मी तुझा पोरगा गेला, अशी का करत्या? तुझ्याशिवाय मला कोण आहे? मी करतो तुझी सेवा.
आजे.
पोरा.
आजे, आजे, मी सेवा करतो तुझी, मला माफ कर.
आजी सासू, मला माफ करा, मी सेवा करते तुमची.
साहेब, या तिघातले कोण जास्त सेवा करेल त्याच्या नावावर मी एका महिन्यानंतर 50 लाख रुपये करणार आहे.
ठीक आहे, मी येतो एका महिन्यानंतर मी.
या या या.
अजय.
मी सेवा करणार जास्त.
अजय, मी कर. अजय, ऐक, तुला काय पाहिजे सांग. गुलाबजाम, लाडू, पेढ, जिलबी बिलबी काय पाहिजे सांग, आणून देतो.
काय नको पोरा, काय नको. फक्त माझा गळा बघ किती मोकळा मोकळा वाटतोय. एखादा दागिना आणून दे पोरा.
अजय, उद्याच करतो तुला दागिना, नातू तुझा येऊ.
मी आहे की, मी का मेडवी? आय, उद्या तुला करतो बघ सोन्याचं काय पाहिजे सांगतो, आणतो उद्या.
ओय, माझ्या आजी सासू आहे, मी करणार आहे, उद्याच करते.
ए, माझी आजी आहे.
माझी I आहे माझी.
या या पोरांनो.
आय, अजय, डोकं दाबते मी.
पाय पण दाबा.
हा, ओक, वार वार.
भात चावला बघितलं. तपकिरीचा दर वाढल्यामुळं बाईनं हरभऱ्याच्या झाडाला लावला फास. वाईट आहे वाईट.
अजय, ही धर, तुझ्यासाठी 3 तोळ्याची माळ आणल्या सोन्याची.
शाबास पोरा, कुठं आणलंच पैसे?
अजय, मी सावकाराकडं कर्ज घेतलं तुझ्यासाठी 3 लाख रुपये, आता फेडणार आहे माझं मी फक्त तुझ्यासाठी अजय.
पोरा.
आय, ही धर तुझ्यासाठी 5 तोळ्याचा सोन्याचा हार.
पोरा, कुठं आणलंच पैसे?
तुला हार घ्यासाठी मी माझी किडनी दिली.
पोरा, तुझ्यासारखं पोरग शोधून सापडणार नाही बघ.
तुझ्यासारखी आई बी शोधून सापडणार नाही आय.
हे घ्या, माझं सगळं सोनं तुम्ही घाला.
सुनबाई, thank you. सुनबाई, thank you.
आजी, तुम्हाला काय पण लागू द्या, मला हाक मारा.
अजय, मला हाक मार या नातवाला.
आय, तुझा पोरगा अजून जिवंत आहे, मला हाक मार.
अजय, मी हाय टेन्शन, मी डोकं दाबू काय?
या.
काय दाबू सांगा? पाय दाबू काय?
ए, वा तिकडे.
काय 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 काय?
ए.
आत्ता मला झोपू दे, परत हाक मारतो.
बर बर, ठीक आहे अजय, काळजी घे.
बर बर.
हो.
एक महिन्यानंतर.
या I.
पोरांनो, 8 दिवस पंढरीच्या वारीला निघाल्या, काळजी घ्या, अजिबात भांडू नका.
नाही भांडत अजय. अजय, हे तर माझ्याकडे तुला 10,000 रुपये खर्चाला.
आय, ही धर माझ्यातर्फे 15,000 रुपये ठेव, तुला वाटत तो खर्च कर.
ही धरा माझ्याकडनं 20,000 रुपये.
पोरांनो, तुम्ही तिघे किती चांगलायसा, महिनाभर माझी सेवा केली जा. मी माझं 50 लाख रुपये कोणाच्या नावावर केली ती ती फक्त बँकवाल्याला सांगितलंय, तो तुम्हाला सांगल.
माझ्याच नाव केलं असणार ते आजीनं.
माझ्याच नाव केला असणार माझ्या आई आहे.
ए, माझ्या नावावर केले ते.
ए, माझ्या नाव.
ए, भांडू नका, बँकवाला सांगल सगळं.
बर बर, चालतंय.
येऊ का?
शिस्तीत जाय, काळजी घे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अजय, शिस्तीचा.
आजी, ओ आजी!
ओ बँकवाला साहेब, बरं झालं आलं तुम्ही. मला सांगा, आमच्या आजीनं 50 लाख रुपये आमच्या तिघातल्या कोणाच्या नावावर टाकले ती?
50 लाख रुपये? त्या म्हातारीच्या खात्यावर एक रुपया नाही. त्या दिवशी तसं बोलाय, ती मला 500 रुपये देतो म्हटलेली, ती 500 रुपये न्यायला आलोय मी.
काय? ओय, म्हातारे!
अय माकडानू, कसं गंडवलंय? आता बसा बोंबलत.
म्हातारे, तुझ्यात राहता, थांब.
हौशा, पळू गाडी.
थांब म्हातारे, थांब, थांब म्हातारे, थांब, थांब.